ए, आपल्या आपल्याच गद्दारी नाही.
दिल लावलं, दिल लावलं, दिल लावलं, बालपणाकडे मन धावलं, मन धावलं, मन धावलं,
नमस्कार मित्रांनो, आता विषय असा झालेला आहे की आमचा अथर्व हातात बॉम्ब फोडणार आहे,
लायटर पेटत
मी नाही भरणार आहे लावड्या.
तर बॉम्ब नाही, रॉकेट फोडणार आहे.
अय यार दम काय मला तयार हो.
हा फोड. आणि आज याची भट्टी आहे खूपच. खालून धर. ए,
काय झालं ते?
ते उडलं ना असं, असं असं चाललं ना. रॉकेट फुसके निघलेला आहे.
फुसका निघाला?
हा तर पुरा फुसका, त्याच्यामुळे त्याचं रॉकेट वरून फुसके निघले.
आता
ए भाय, बरं झालं विजलं, बरं झालं विजलं, नाही तर पोलीस झाले. चला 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 चला, झडी मारतो आनंद पळा.
चला
आजांना दाबून ठेवलं होतं त्याला, त्याच्यामुळे तसं झालं ते विषय. बरं चला बाहेर बाहेर जाऊ. तर मित्रांनो, तुम्हाला खूप खूप दिवाळीच्या शुभेच्छा, दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
चला आता पुस्तक.
आणि मी गाडी चालवत आहे. ए, गेलं इजला त्याचा कुठला पाहिजे रे याचा.
पाण्यात पडलं रे.
हा फोड. माझ्या अंगावर नको फेकू. हा लहान डायरेक्ट लहान.
ते वल्ला आला.
तो फटाकेच फुटत नाही यार. वाजव नाही रे, ब्लॉग चालू आहे एवढा मोठा आणि तू असं कम करू लागला आता.
त्याच्यात मजा नाही एवढी.
फुस फुस फुस.
त्याच्यात मजा नाही एवढी, याच्यात मजा आहे.
मी अंगावर उडलं ना ते.
ओय, का तर मित्रांनो, हे आहे आपला कोणता शॉट आहे आपला ह्याच्यात गोरीला शॉट. हे आहे आपला गोरीला शॉट. आता हे एवढा मक्कर वाजणार आहे की सगळ्यांची गाम पुरा गेम होणार आहे. तर वाजून पाहूया आपण एक्सपेरिमेंट. लागा रे भाई.
हे.
पावळ्या पागल.
पाण्यात लावणार तुझं.
तू
फुस झाला. फुस फुस. मग यो यो बरं यो यो.
जाऊन बघ, जाऊन बघ रे. आज आज उसके निघू लागले राहते ते.
नाही रे, काय काय निघलं.
उसके. मित्रांनो, आता रोज पुरे मग फुसके फुसके निघू लागले आणि बॉक्स बी संपलेला आहे. आणि आमचा छोटा डॉन आहे, छोटा डॉन हाय कर, हा हाय कर ना, हा हाय बाय. ए आपण पट्ट ते.
अरे पुसून घेतलं ना. अरे मऊ Hindi.
हा ते काय झालं त्याचा?
अरे बेचाऱ्या शर्टला बसून घेतलं काय?
लेस लेस निघला यार तू खरं. हा जा.
त्याचं बाहेर शर्ट पांढरं.
हे कुठे गेलं?
काय झालं?
कपडा पुसतो काय?
नाही, तेरा नाही, तेरा. तिकडे. बाप, कोणाला गेले?
ए नको वाजू भाई, ए नको वाजू भाई. बाप
मुंग्या आल्या, मुंग्या.
बावळ्या, इकडे पागल झाला का तू येड्या?
व्हिडिओ
व्हिडिओ बंद कर म्हणजे. अरे उंट गल्लीत बॉम्ब फोड लागले माझ्या.
मारत आहे.
अरे एवढी गल्लीत बॉम्ब फोडत असते का? ते बी एवढा सध्या गोरीला जोड. मी तुला फोडीन मार काय सामने. चला रे, चला रे.
आत्या बॉम्ब.
संपली. सूरज, सूरज.
संपले संपले.
संपले नाही रे, संपली.
संपली का? अरे याला कसं करा रे? मित्रांनो, मॅटर हो गया, मॅटर हो गया, मॅटर झाले. आज याला थोडं बोलणे चालू आहे, चालू करू थोडं. हा
वर्षानंतर काय?
कान भाई याला लायटर पळालं येऊन कोलगेट आण, कोलगेट
लायटर नाही लाव. हे पोळाला.
ते पळालं काय? अरे यार दे.
धर, हे धर, हे धर.
चल ना रे भाई लवकर म्हणा. मित्रांनो, दिवाळीचं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि हे धुवा मस्त असा जळत राहा आणि सगळं दुनिया चलत राहावा. केस डोळा ते मी आंध्रा होत जावा. सॉरी, नाही नाही, सॉरी सॉरी सॉरी. हा बरोबर फटाके लावू.
माझ्याकडे
नाही भाऊ, नाही भाऊ.
एक्स्ट्रा एक्स्ट्रा बोलशील. लवकर लवकर. मित्रांनो, असा जुगाड राहतो. उगा काडी पेटी काय वाया घाल नाही का?
हॅपी दिवाळी दिवाळी दिवाळी.
हा, पकड, लावून धर. मी जसं लाव इथे ये, माझ्याजवळ ये.
हा, लगा.
चालू का स्नॅप?
लगा. तो यहाँ पे अदर भाऊ ये लगा दिया. उसका तो सगळे मग फुसकेच नेले यार.
पुरा फुसक्या फटाके आणली काय?
अरे झालं ते, मी काय
तो का घरी जाणार नाही राहतो मला. चल, फुसका नाही लावला तरी पण आता रे फुसका. भाई लोक, तुमचा हो आता डायरेक्ट हे लावणार आहे फटाका.
मोठा बॉम्ब. सेकंड हँड,
अरे तुला माहिती आहे फुसका आहे, मला माहिती आहे फुसका आहे, पण पुढच्याला काय माहिती फुसका आहे.
सेकंड हँड घेतलं ते, सेकंड हँड घेतलं, सेकंड हँड, सेकंड हँड थर्ड कॉपी ती.
सेकंड हँड आहे भाऊ. थर्ड कॉपी फटाका घेतलाय. आता डायरेक्ट रस्ता आब्याच्या गांडी तुला व्हायचं. आब्या गांडी.
ओरिजिनल फटाका.
Original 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 original.
दूर
हेच ते हेच
नुसते पाहू लागले लोकांनी.
आपल्या इकडे एक फटाका नाही यार.
या पाहिजे, कुठला पाहिजे?
ते अरे हे काय
इस्तू आला नसता वरती.
नाही रे, पैसे कमी दिले,
पैसे कमी दिले त्यांना.
लोकांनी
पैशाची कमतरता आले मित्रांनो थोडी जरा जास्त.
लोकांनी लोक नुसते पाहू लागले मधून
काय?
बोलला मग.
हा
टिकटॉक लावड्या कसं त्यांना नको झोडू पडते
निघ तुझ्या आता आयला तुझ्या. अरे सॉरी अरे
पेपर कॉटन कॉटन तरी इस्त्री केलं काय वाटत नाही.
सॉरी सॉरी पाटील, पाटील सॉरी.
गेलं का दिसून येतं.
पाटील यार तुम्ही पाटील नाव फाक कधी काढलं सापडलं.
पाटील आहे, पाटील नाही पण पाटलं.
आता दगड घेईन बरं का तुझ्या डोक्याला.
आता तिकडे चाललं मार्केटमध्ये थोडं, इकडे काय करतो? चल पहिलं Cannought ची दिवाळी डायरेक्ट आडवे पुढे गिराकोट चालू, रॉकेट चालू आहे.
अरे वर
अरे बाप, चल चल. अरे बाबा, अरे बापा, फायरिंग चालू आहे. या फायरिंग चालू आहे. इथे Group आहे, तिथे Group आहे. हे मधून आले शेतात कुठे? हो भाई, अरे यार, ओ मामा गेले, मामा तिकडे. या दिवाळी बोलते सबको.
नुसती फायरिंग चालू आहे मित्रांनो. आता आपलं काय करत नाही यार. इथून जर गेलो आम्ही तिथं तर आमचा पुरा गेम आहे, डायरेक्ट गेम. ओ भाई, येईन आमच्याकडे. बाप, ओ रॉकेट,
कारण रॉकेट इकडे लोक ढुंगणात घाललो होते काय.
रॉकेट तिकडे चाललं गेलं भाऊ. ओय, हे काय रॉकेट? ओ भाई, ते गेला गाडी
ते बॉम्ब किती लोकांचा.
बाप. ओ भाई, ते मामा. ए भाई, ए ए, पूर्ण चालू आहे. ओय, ओय, भाई, मामा गेले. बच गए, बच गए. बाप, फिर मोठी गँग है, पूरे बंदे. डायरेक्ट फायरिंग चालू है भाई लोग. पूरा भाई भाई, ओके. हो, रॉकेट मार रहा दोस्तों. Group आला.
ते गेलं गेलं.
ओ भाई, फायरिंग चालू आहे, फायरिंग चालू आहे. ए! ए! अरे आपल्या आपल्या ए आपल्या आपल्या गद्दारी नाही. ए, इथून निघणं आता मुश्किल आहे. ए, भाई. आ, भाई, मजा मा. अरे ए भाऊचा पाय तुटलेला आहे, आपला तुटलेला आहे पुरा गेम इथे.
आता त्यांची गाण मारू.
अरे बाप, ह्यो तर डायरेक्ट गोरे बॉम्ब आहे. फेकून द्या मैयाला यांच्यात.
अरे काय वाटतंय का आपल्याकडे यार उलटे लावा.
पाकिस्तान विरुद्ध India मॅच चालू आहे इथं. पाकिस्तान चिरलेली आहे. अरे बाप, भाऊ लावत आहे दादा. भाऊ इथं नका फोडू.
चाल. गेला. अरे बाप, लय लांब गेला, लय लांब चालला गेला आपला भाऊ. ऑलराऊंडर फायरिंग चालू आहे भाऊ. इकडं 10-15 जण आहे, तिकडं इकडं नाही भाई, 10 फुल गँग आहे डायरेक्ट. 50ची टीम दिसते मला इकडं, इकडं दिसते. अरे बाप, तिकडं 50-50ची टीम आहे भाई. आला बॉम्ब. अरे बाप, बाकी हे आमची गँग वेगळी आहे इकडं. आमची गँग आहे इथं तीन जण, आम्ही फक्त तीन जण आहे. आमची तीन जणांची गँग आहे. हे आदर, मी आणि मोदा, फक्त तीन जणांची गँग आहे. ओके. अरे अरे आप्पा, पुरा हार्ड चालले यार. ए, थांब बैठून. ए, अर्जुन भाग, भाग अर्जुन. ए!